नमस्कार, Adishree's kitchen by Manisha recipe चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. नेहमी नेहमी एकाच प्रकारे बनवून वांग्या बटाट्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, तर एक स्पेशल असं वाटण करून मी दाखवल्याप्रमाणे वांग्या बटाट्याची रस्सा भाजी नक्की करून पहा. आणि ही एकच भाजी केली की तुम्ही चपाती, भाकरी आणि भाताबरोबर देखील खाऊ शकता. चला तर लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. मूठभर भाजून घेतलेलं सुके खोबरे, अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आलं, सात ते आठ लसूण पाकळ्या, भरपूर सारी कोथिंबीर, एक चमचा भाजून घेतलेले तीळ, दोन चमचे भाजून घेतलेले शेंगदाणे. आता पाणी न घालता मिक्सरच्या जारमध्ये हे सर्व जिन्नस घालून जेवढं शक्य आहे ना तेवढं बारीक असं वाटून घेऊयात. अजिबात पाण्याचा वापर न करता हे वाटण मी तयार करून घेतलेले आहे. आरामात चार ते पाच दिवस हे वाटण टिकले जाते, अजिबात खराब होत नाही. आणि हे वाटण तुम्ही कोणत्याही भाजीसाठी वापरू शकता. एका बाजूला वाटण तयार झाल्यानंतर आपण कढईमध्ये दुसऱ्या बाजूला एक पळी तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरे, चार ते पाच कढीपत्त्याची पानं, एक उभी चिरलेली हिरवी मिरची. तर आज आपण ही वांग्या बटाट्याची सुकी भाजी न करता रसभाजी करणार आहोत, त्यामुळे भाताबरोबर देखील खाऊ शकता. आता त्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा टाकून तो देखील हलकासा आपण परतून घेऊयात. माझ्या चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेलची घंटी वाजवायला विसरू नका. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा काळं तिखट. आता काळं तिखट नसेल ना तर ठेवणीतील कोणताही मसाला वापरला तरीही चालेल. तिखट मात्र तुमच्या तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त घालू शकता. अर्धा चमचा धने पावडर, पाव चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. तर ह्या ठिकाणी मी कलर येण्यासाठी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. पाव चमचा जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, दोन चिमट हिंग. आता हे सुके मसाले घालून झाले की व्यवस्थित परतून घेऊयात. तर ह्या ठिकाणी मी दोन बटाटे आणि दोन वांग्यांसाठी हे सर्व साहित्याचं प्रमाण घेतलेलं आहे. तुम्ही वांगे आणि बटाटे किती घेतलीत ना त्यानुसार हे सर्व साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. एक उभा चिरलेला लालबुंद टोमॅटो आणि दोन मध्यम आकाराच्या बटाट्याच्या लांब केलेल्या फोडी टाकून त्या देखील मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेऊयात.
वांग लगेच शिजलं जातं म्हणून सुरुवातीला आपण बटाटा टाकून मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून एक दोन ते तीन मिनटं झाकण ठेवून एक वाफ काढून घेऊयात. ह्या वाफेमध्ये जवळपास ऐंशी टक्के छानपैकी बटाटा शिजला जातो. बटाटा आणि वांग एकदाच टाकलं की वांग शिजतं, परंतु बटाटा हवा तसा मऊसर असा शिजला जात नाही, म्हणून मी दाखवल्याप्रमाणे बटाटा सुरुवातीला टाकून छानपैकी तो वाफवून घ्यावा. दोन वांग्याच्या उभ्या फोडी करून त्या मिठाच्या पाण्यामध्ये मी ठेवून घेतलेल्या होत्या, कारण की वांग हे लगेच काळं पडलं जातं. आता वांग्याच्या फोडी घालून झाल्यानंतर जे तयार केलेलं सुरुवातीचं वाटण होतं ना ते घालून व्यवस्थित मिक्स करूयात. तर या ठिकाणी मी कृष्णाकाठची हिरवीगार अशी वांगी घेतलेली आहे. या वांग्यांना खूप छान टेस्ट असते, परंतु तुमच्याकडे जी वांगी उपलब्ध आहेत ना ती वांगी ह्यामध्ये घातली तरीही चालतील. सर्व मसाला व्यवस्थित वांग्याला लागल्यानंतर आता त्यामध्ये आपण जवळपास एक कप गरम पाणी घालून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ. आता वांग्याचा किती रस्सा हवा ना त्यानुसार तुम्ही गरम पाणी कमी जास्त करू शकता, परंतु गरम पाणी घातल्यामुळे छान मऊसर अशी वांगी देखील शिजली जातात आणि भाजीला तरी खूप सुंदर अशी येते. आता मध्यमच आचेवरती कढईवरती पूर्णपणे झाकण झाकून न ठेवता थोडीशी जागा ठेवून दहा ते बारा मिनटं छानपैकी ह्या ठिकाणी मी भाजी शिजवून घेतलेली आहे. मी दाखवल्याप्रमाणे वांग्या बटाट्याची अशा प्रकारे रसभाजी केली की ती भाकरी, चपाती आणि भाताबरोबर देखील खाऊ शकता. तर ह्या ठिकाणी वांगा आणि बटाटा व्यवस्थित शिजलेला आहे. आता त्यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊयात. भाजी करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.